एका वेगळ्या विषयावर भाष्य करणारा धर्मा the A I story लवकरच चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. ए आयवर आधारित हा पहिलाच मराठी चित्रपट असणार असून नुकतीच या चित्रपटाची घोषणा करण्यात आली आहे. बीयू प्रोडक्शन निर्मित धर्मा the A I स्टोरीचे पुष्कर जोग दिग्दर्शक आहे. पुष्कर जोग यांनी मराठी सिनेसृष्टीला नेहमीच हटके विषय दिले आहेत. त्याचा प्रत्येक चित्रपट हा नाविन्यपूर्ण असतो. त्यामुळे या चित्रपटाच्या माध्यमातूनही प्रेक्षकांना नक्कीच काहीतरी भन्नाट पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. ए आयवर आधारित असलेल्या या चित्रपटाचे स्कॉटलंडमध्ये चित्रीकरण सुरू आहे. त्याचे चित्रीकरण सुरू असतानाच पुष्कर जोग याचा अपघात झाला आहे. या सिनेमात ॲक्शन सीन करत असताना अचानक पुष्कर जोग याचा अपघात झाला आहे. अभिनेता पुष्कर जोग याला गंभीर दुखापत झाली आहे. या अपघातात त्याच्या गुडघ्याला आणि हाताला जबर मार बसला आहे. दरम्यान पुष्कर जोग मुंबईत दाखल झाला असून लवकरच तो पुन्हा एकदा चित्रीकरणाला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला पुष्करला काही सांगायचे असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.